कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी आज पुन्हा एकदा दिव्यासोबत किचनमध्ये सुरुवात झालेली आहे. म्हणजे आज सुद्धा डिश बनता आणि डिश काय वेगळी नाही, रेग्युलरचीच बनता. इकडे बघू शकताय प्रोसेसिंग वरती असा दिव्याचं काम ऑलरेडी चालू होतं इकडे. आणि यासाठी लागणारं चिकन, दिव्या चिकन
हे काय आलं लसूण पेस्ट आणि हळद लावून घेतलेला शिजवून
हे बघा, चिकन आपला बॉईल करून घेतलेला, जाकी दिव्यान याच टोपामध्ये करून घेतलेला. आणि आता आपण वेगळा काय म्हणतो तर दिव्या आज वेगळा कशाक म्हटले, वेगळा आज काय म्हणता?
मसाल्यामुळे.
मसाल्यामुळे वेगळं. आज आम्ही रेग्युलर आमचो मसालो आमचो मसालो टाकूचो,
नाही
मालवणी मसालो नाही.
हम्म, तोच घालूचा.
सो मंडळी जसा की आपला टायटल असा तर आपण आज यूज करतलो हे बघा कोल्हापुरी चिकन रस्सा मसाला सवाई यांचो. आणि आपण आज बनवतो सुक्या चिकन, मग कोल्हापुरी चिकन सुक्का मसाला सवाई यांचो, काय असा परंपरा सत्तर वर्षांची. सो आपण सवाई यूज करून बघूया कशा प्रकारे आज सवाईमधला चिकन आपला सवाई मसाल्यान बनता, की सुक्का चिकन दिवा बनवताला. आता बघूया बाकीची प्रोसेस काय चिकनची सेमच असा रेग्युलर बनवतो तसं होय ना.
वाटण पण टाकतं पण मी नाही घालू गं.
वाटण टाकलं होतं ह्यो मसाला यूज करू रस्सा रस्सा हा म्हणजे जाड जाड करूचा असला तर, जाड बनवायचा असला तर.
नाही हो पण थोडा थोडा हा जाड बनवतो असंच तर टाकूया मसाला तेलात.
ओके, आता काय सवाई यांचो मसालो.
मसाला बघ मस्त.
टोप म्हणजे जसा की तुम्ही बघू शकता साईडला तुमका असा लागलेला दिसता, तर ऑलरेडी दिव्यान चिकन त्या टोपात शिजवून घेतलेला.
आधी शिजवून घेतलेला.
आणि सवाईचे रील मी सुद्धा बघितलेले असे, कुकिंग रेसिपीज वगैरे जे बनवतात, रेसिपीचे चॅनल ज्यांचे असतात त्यांचे. तर आज म्हटलं बघूया कशा प्रकारे घराकडे लाईव्ह रिझल्ट बघूया काय देऊया कसा बनता.
हो
या खाली याच्या अगोदर सवाईचा कसा लागा, एक नंबर.
हो मस्त तवा. वाटण पण मिळतं यांचं.
म्हणजे आपण असा
डायरेक्ट डायरेक्ट तेलात घालायचं फक्त.
ह्याचा काय आपला खोबऱ्याचं वाटण सुक्या असता काय दा.
हो हो सुके असतं, थोडा पाण्यात भिजवून घालू का.
ओके,
टाकूया चिकन.
आता आपल्याला चिकन टाकूचा आतमध्ये. मसाला कलर तर बरं वाटता ना.
वाटण घातलं का थोडं जाड होत.
आता ओनली मसाल्यातला बनवचा,
हा वाजवायचा.
वेगळं असा थोडं. रोज म्हणजे रेग्युलर आम्ही मालवणी मसालो, लाल आपलो मसालो यूज करतो, रेड चिली पावडर मालवणी. त्याची आता सवय झालेली आहे. तो स्मेल थोडंसं वेगळं असा, सुगंध वेगळं येता थोडं.
काटावर बनवतात ते.
हां,
जाड होता.
पण कलर मस्त जाड जाता काय,
हम्म.
जास्त वेळ ढवळूची गरज नाही वाटतं का मा.
चिकन शिजवलेला ना.
हो त्यात याची टेस्ट मग आपण आता झाल्यानंतर गरम गरम खाऊन बघायचा की थंड झाल्यानंतर जेवताना?
आता जेवतानाच ना, ते जेवतानाच.
पण गरम जास्त मजा येत काय?
नंतर थोडं गरम करू का परत?
हम्म गरम करूचा लागताला.
परत गरम करूया नंतर.
जबरदस्तच कलर दिसता, एक नंबर झाला.
हम्म.
वाफ काढणार नाही,
शिजलेला चिकन.
मसालो भाजाक नको.
तेलात परतून घेतलंय तो का?
ओके, हे बघा फायनल रिझल्ट असा. बाकी टेस्ट म्हणजे याची आता जेवतानाच कळतली आपण, कारण अजून एक आईचो पदार्थ काहीतरी बनवचा.
हम्म.
काय बनवचा दिव्या?
हे मासे बनवता.
आई आपल्यासाठी स्पेशल मस्त मासे बनवता. कुठचे मासे असतात ते आईक विचारूया आपण.
हा मस्त येईल.
ओके, जबरदस्त मसालो एक नंबर. जाड पण झालं भारी झाला.
नंतर सांगतो जाड. हो.
ओके, म्हणजे आपली डिश तर रेडी झालेली आहे तिकडे.
उंदाळे आहेत बारके.
आणि आईन मासे आणल्यानंतर सौंदाळा फ्राय, कढी, सौंद्याची कढी.
फ्राय नाही, कढीच. फ्राय खाऊक परमिशन नाही. <laughs>
आईचा म्हणजे चिकन आता बंद केलं, त्याच्यामुळे आई आता मासे खाऊचो सल्लो दिलेलो डॉक्टरांनी.
हम्म. आणि त्या त्या दिवशी पण कमेंट होती काय तर, आई दोन तीन दिवस सॅड दिसता, काय झालं? तर काय हो नाही हा, तब्येतच डाऊन असेल ते बरं नाही हा. आणि आता डॉक्टर बोलले काय म्हणजे तेल तळलेलं वगैरे काय खायचं नाही. बोलले कढीतलं मासं खाऊ हरकत नाही, कढी खाऊ.
मग आता सध्या माशाची कढी.
त्याच्यामुळे आता कढी आणि मायासाठी त्यांच्यासाठी चिकन. ते बघा हे सौंदाळे आहेत, हे शंभर रुपये.
हा ते कसे गावले शंभराक इतके.
हां खूप आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, भरपूर आहेत.
आणि मंडळी या आई कढी बनवायसर म्हाका इल्लेला रिक्षेक भाडा, तर मी जाते रिक्षेचा भाडा मारूक.
डायरेक्ट कढी केलेली दाखवूया.
तवसा मी येतले जाऊन.
हम्म.
चला येतोय मी जाऊन.
चला चल सावकाश जा.
मंडळी आपण निघालो भाड्याक जाऊक आणि टाइम झालेलो करेक्ट नऊ वाजलेत. आपलं रोड खराब आहे त्याच्यामुळे गाडी सावकाशच चालवू हवी.
आणि मंडळी भाडा कुडाळमध्ये सोडूचा आणि भाडा सोडून झाल्यानंतर कदाचित मी गेले तर सलून मध्ये सुद्धा जाईन, बघूया किती वाजता रिटर्न येत होते बघूया. आता नऊ वाजून दोन मिनिटं झाली. मंडळी भाडा तर आपला सोडून झालेला असा कुडाळमध्ये. टाइम झालो नऊ वाजून सव्वीस मिनिटं. आपण सलून मध्ये पण गेलेलो, सलूनवाल्या काकांनी आज सलून लवकर बंद केले नाही, त्यामुळे आता आपण उद्या तरी जाऊचा लागतला, नाही तर डायरेक्ट मंगळवारी, कारण सोमवारी आपल्या इकडे सलून बंद असतात. सो आता आपण डायरेक्ट घरीच जाऊया. मंडळी फायनली आपण घराकडे येलो आणि घराकडे येईपर्यंत मी आता चावी वगैरे ठेवले आणि डायरेक्ट खालच्या घराकडे येले, कारण इकडची लाईट वगैरे पण बंद करूची असता, जे की रोज मीच लावते आणि त्याच्यानंतर मीच काढते, नाहीतर लक्षात नाही राहिलं तर दरवाजा चुकान ओपन राहू शकता, कारण मी या घराकडे राहू नव्हतर नाही आणि त्याच्यामुळे बंद करू गेलेले. तर हल्ली कमेंट पण होते दोन तीन दिवस, म्हटलं आता आपण बोलायला माझा रवानच गेलेला की हल्ली फॅमिली ब्लॉग्स जास्त असतात, घराकडचाच असता आणि बाहेर पण थोडा बाहेरचा पण दाखव. तर म्हणजे विषय असा असा गेली दोन वर्ष झाली मी कंटिन्यू फॅमिली ब्लॉग्सच बनवते आणि फॅमिली ब्लॉग किंवा फॅमिली ब्लॉगिंग, लाईफस्टाईल ब्लॉगिंग हे वेगवेगळे कॅटेगरी झाले ब्लॉगिंगचे, ज्याच्यामध्ये कुकिंगचे वेगळे असतात, त्याच्यानंतर मोटो ब्लॉगिंग जे बाईक घेऊन फिरतात. सो आपली सुद्धा एक वेगळी असा फॅमिली ब्लॉगिंग, जास्त कारण आपल्या फॅमिलीचंच असतं सगळं. आणि पहिल्यापासून मी ताच दाखवते, बऱ्याच जणांना वाटतं की मी हल्ली हल्ली तर दाखवते कंटिन्यू घरातलाच, तर त्यांना बाहेर बघूचा. आणि निगेटिव्ह कमेंट, तर मंडळी जर तुम्ही अशा गोष्टीसाठी निगेटिव्ह कमेंट करत असाल कोण कोण, तर त्यांच्यासाठी एवढंच सांगेन, तुमच्या कॅटेगरीचे किंवा तुमका जे व्हिडिओ बघूचे असतात किंवा मंदिराचे असू शकतात, कुकिंगचे असू शकतात किंवा बाहेर अजून काहीतरी ट्रॅव्हलिंगचे असू शकतात, तर अशा रिलेटेड यूट्यूबवरती कितीतरी चॅनल आहेत आणि कोकणातले किंवा बाहेरचे अजून यूट्यूबर्स भरपूर असतात ज्या ठिकाणी तुमका तुमचे मनपसंत व्हिडिओ बघूक मिळू शकतात. तर उगाच तुम्ही निगेटिव्ह कमेंट करता तुमचा टाइम वेस्ट होतो, कारण आपल्या या चॅनलवरती तर कंटिन्यू ताच चालू असं फॅमिली ब्लॉगिंग. आणि मी आमच्या घरातल्यांचे मुवमेंट गेली दोन वर्ष असतात ते सगळे सेव्ह करून ठेवलेले असे आणि कंटिन्यू या चॅनलवरती असेच राहतले. आणि तुमका जर बाहेरचे व्हिडिओ बघूचे असले तर आपलं दुसरं चॅनल पण असा, तर त्याचं नाव पण मी मेन्शन करते, ज्याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ इलेले असतात बाहेरच्या गावांचे, जिकडे आपण गाव फिरान कव्हर करतो. तर या चॅनलवरती ते व्हिडिओ पोस्ट काय म्हणत नाही, तुम्ही तिकडे जाऊन बघू शकताय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या चॅनलवरती कंटिन्यू काम चालू नाही, हा कमी व्हिडिओ असत, पण लवकरच मी कॅमेरा पण घेतले आणि मोबाईल कसा हेल्मेटला अटॅच करूक मिळणार नाही आणि ओझा पण होता मानेवरती आणि कंटिन्यू जास्त प्रवास करूक मिळणार नाही वजनामुळे. सो मी गोप्रोचा माझा विचार चालू असा, तो लवकरच तो घेतले मी आणि त्याच्यानंतर मग कंटिन्यू आपले व्हिडिओ चालू राहतले. तर असो विषय असा. तर या चॅनलवरती लोकांना फॅमिली ब्लॉग्सच आवडतात पहिल्यापासून बघू, आणि ज्यांका आवडतात त्यांच्यासाठी हे व्हिडिओ असत. जर ज्यांका जर नाही कोणाक आवडणार व्हिडिओ तर तुम्ही नक्कीच स्किप करू शकताय, पण उगाच तुमची निगेटिव्ह कमेंट करून वेळ तुमचं फुकट घालवू नको, एवढाच सांगूचो विषय असा. तर काय नाही, आता आपण लाईट बंद करूया आणि वरच्या घराकडे जाऊया आणि थोड्याच वेळानंतर आईची कढी वगैरे रेडी होईल, त्याच्यानंतर आपलं जेवण होतं मस्त आणि आजचे आपले सुंदर मुवमेंट असतात ते आपल्याकडे कॅप्चर होतले. तर जाऊया वरती, कारण आपला चिकन टेस्ट करून तर बघूचा असा. इलो मंडळी आपण वरच्या घराकडे आणि जसं की बोलले आईचा कढीचा काम चालूच असा. आणि काल पण आमच्याकडे कढीच होती माशाची, पण काल कुठचे मासे होते आई?
काय सुळे टोळासारखे असतात ते सफेद, तसले होते पांढरे, पण त्याची कढी मस्त आली.
सुळे. हम्म. सो बघू शकताय अशा प्रकारचा कलर असा कढी मस्त. सौंदळा थाळी स्पेशली कोणाक आवडत असतात तर आज जेवा, भाजलेले फक्त नाही तितकोच विषय हा.
आमच्याकडे असे मासे नसतात सौंदर्याचे. आणि
आणि सवाईचा चिकन आहे त्याच्यासोबत मस्त रेडीमेड दिव्या बघू शकताय तिकडे पराठे रेडी करता.
काय ते पराठे.
हम्म.
रेडीमेड ना, तर पराठ्यासोबत मस्त आपण टेस्ट पण करूक मिळतलो.
हो.
माका काय जास्त पराठे आवडत नाही, मध्ये मध्ये कधी कधी आणतात आमच्याकडे पराठे,
हम्म.
दिव्याक आवडतात.
हो.
आणि थोडे कडक झाले तर मस्त लागतं. झाली कढी ना?
हम्म. झाली उकाली मग मस्त
हम्म. मला सर्द्यामुळे समजला नाही, वास पडणार नाही.
भारी येता, सुगंध जबरदस्त येता.
चल
तर आता आपण मस्त आपलं चिकन एकदा गरम करूक सांगूया दिव्याक आणि त्यानंतर आनंद घेऊया, कारण आता बरोच वेळ झालो हा. चला हम्म, चला झाला म्हणजे आपलं जेवण रेडी करेक्ट सव्वा दहा वाजता जेवण झालेलं, बसलो आम्ही सव्वा दहा वाजता.
जेव काय आता,
आणि आजचा जेवण असा चिकन, कांदो, त्याच्यानंतर कढी आणि भात. बाकीच्यांनी जेवण चालू केल्यानी हे बघा
जेव घ्या.
जेव घ्यावा. आपण पराठ्याबरोबर चिकन टेस्ट करून बघूया. या जबरदस्त,
बरं ना?
असं वाटता वाटप घालून केलेला, वाटप नाही हा, जाड म्हणजे ह्या
हम्म. सवाईचा मसाला ना मस्त असतं, टेस्टी असतं मसाला तो.
मसालो हो तोच जाड. हम्म, मस्त एक नंबर.